मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी kalajadu केलेल्या मडक्याची एक भयंकर गोष्ट घेऊन इलेलो आसय. एका गावात असा काहीसा घडला ज्यामुळे संपूर्ण गावच हादरान गेला. पण ही गोष्ट सांगूच्या आधी तुमका सगळ्यांका एकच विनंती असा की मी ज्या ज्या गोष्टींमध्ये काही गावांची काही शहरांची मी नावं घेतय ती नावं माका काही कारणांमुळे घेवची लागतात, नाहीतर गोष्ट ऐकाक मजा येवची नाय. पण हे सगळे अनुभव त्या गावात आतासुद्धा घडतात किंवा त्या गावात अशी भुताटकी अजून आसा असं मी खंयच्याच व्हिडिओत बोलत नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे गोष्टी फक्त मनोरंजनासाठी असत असा समजानच ह्या गोष्टीची मजा घेवा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर गोष्टीकडे. एक गाव होता ज्या गावात दोन चांगले जिवलग मित्र रवायचे. एकाचं नाव होता कैलास आणि दुसऱ्याचं नाव होता अंबर. आणि ह्या दोघांची घरा एकदम लागण लागणच होती. त्यामुळे लहानपणापासूनच ते एकत्रच वाढलेले, एकत्र खेळलेले आणि जवळपास समान वयाचेच. दोघांचा एकदम मस्त चालला होता. पण एक दिवशी त्यांच्या गावात असो काय प्रकार घडलो ज्यामुळे संपूर्ण गावच हादरला. अचानक खंयसून तरी एक आजार पसराक लागलो आणि त्या आजारात बरीचशी माणसां दगवाक लागली. गावकऱ्यांका समजत नाही होता की ह्याच्यावर उपाय करायचो काय, ह्या सगळ्यासून बाहेर कसा पडायचा. पण तेव्हा एवढे सोयी सुविधा नाही होते, औषधं वगैरे एवढी बनली नाही होती, ज्यामुळे जो आजार पसरत होतो त्याच्यावर निदान कोणाक सापडत नाही होता. गावातलेच गावठी उपाय करून काही काही लोकं सुधारायची, पण लयती लोकं ह्या आजारपणात दगवत होती. ते दिवस त्या गावच्या लोकांसाठी सगळ्यात भयंकर दिवस होते, कारण बघता बघता त्या महामारीत अक्षरशः त्यांचा अर्धाहून अधिक गाव पूर्णपणे दगवान गेला. म्हणजे हो केवढो मोठो आजार होतो ह्याची तुम्ही कल्पना करूक शकतास. आणि ह्या आजारपणातच कैलासचे आई वडील देखील दगावले होते. कैलास तेव्हा जेमतेम 5वी 6वी इयत्तेत शिकत होतो आणि एवढ्या लहान वयातच त्याचे आईवडील तेका कायमचे सोडून गेले. ते दिवस कैलाससाठी खूप वाईट आणि कोणाच्या वाट्याक येऊ नये असे दिवस होते. त्याचे आईवडील गेल्यानंतर कैलास तर एकटो पडलो होतो. त्यामुळे त्याच्या मामान तेका आपल्यासोबत नेल्यान, कारण बाकी त्याचा कोण नाही होता. आणि तेव्हापासूनच कैलास ता गाव सोडून निघान गेलो आणि आपल्या मामाकडे रावाक लागलो.
ज्यामुळे कैलासचं घर आता बंद पडला आणि अंबर मात्र एकटो पडलो. लहानापासून त्यांका एकमेकांसोबत खेळाची सवय होती आणि अचानकच या सगळा घडल्यामुळे ते दोघवले एकमेकांपासून लांब झाले. दोघांका कळत नाही होतं की आता करायचं काय, पण नियतीनंच ह्या सगळं आखून ठेवल्यामुळे त्यांच्या हातात काय उरला नाही होता. बघता बघता दिवस जाऊक लागले आणि मग हळूहळू त्या दोघांनी सवय करून घेतल्याने. त्यानंतर वर्षामागून वर्षा निघान गेली. कैलासने त्यापासून गावात काय परत पाऊल ठेवलेला नाही होता आणि त्यांचं घर असाच वस पडलेला. आणि त्या बंद घराकडे बघून अंबरका खूप वाईट वाटा आणि कैलासची खूप आठवण आहे. आणि तेव्हाच्या काळी लहान लहान पोरांकडे मोबाईल वगैरे नसायचे. पुऱ्या घरातच एखाद दुसरं मोबाईल असलो तर असलो, नाहीतर लोकांकडे मोबाईल नाही होते. त्यामुळे कैलास आणि अंबरका एकमेकांसोबत बोलाकसुद्धा गावत नाही होता. ते पूर्णपणे एकमेकांपासून कायमचेच लांब झाले होते. त्यानंतर हे दोघवले हळूहळू मोठे होऊक लागले. अंबर ह्यो गावातच असल्यामुळे त्याची परिस्थिती एवढी काय चांगली नाही होती आणि कैलासची सुद्धा परिस्थिती चांगली नाही. पण जेव्हापासून तो मामाकडे राहावाक गेलो होतो तेव्हा मामान त्याका चांगला शिक्षण दिल्यान आणि पुढे जाऊन त्याका एक चांगली नोकरीसुद्धा लागली. पण अंबर मात्र गावातच रवलो आणि त्याने आपल्या वडिलांचा एक छोटासा दुकान होता त्याच्यातच त्यांनी काम करूक सुरुवात केल्यान. दोघवले मोठे झाले होते, पण लहानपणाची त्यांची ती आठवण अजूनही ते विसरले नाही होते. कैलास आणि अंबरका अजून वाटा की आपण कधी ना कधी नक्की भेटतलो. आणि एक दिवशी कैलास अचानक आपल्या गावाकडे इलो. इतक्या वर्षान कैलास का गावात बघून अंबरने तर पहिल्यांदा वळखाकत नाही, पण थोड्या चेहऱ्या पट्ट्यावरसून तेका अंदाज इलो आणि अखेरीस त्या दोघांची भेट झाली. कैलासने बघितल्यान तर त्यांच्या गावाची बऱ्यापैकी सुधारणा झाली होती. जुनी लोकांची घरा आता चांगली पक्की बनली होती, पण कैलासचं घर मात्र अजूनही तसाच वस पडलेला आणि जुना मातीचं घर असल्यामुळे भीतीसुद्धा कोसळाक लागले होते. त्या दिवशी कैलास खास अंबरका भेटाक गेलो होतो, पण अंबर अजून गावात दुकानात काम करता ह्या बघून तेका वाईट वाटा. मी एका चांगल्या नोकरीक लागलय, पण अंबर गावातच रवलो आणि तेका काय चांगलं शिक्षण गावाक नाय, कारण त्यांच्या घरची एवढी परिस्थिती चांगली नाही होती, ज्यामुळे तेका थंयच काम करूचा लागला. ता सगळा बघून कैलासका थोडा वाईट वाटा होता, म्हणून त्यांनी अंबरका सांगितल्यान की तू काही एक घाबरा नको, तुझ्यासाठी मी एक चांगला थंय काम गावलं तर नक्की तुका सांगेन, आपण दोघांनी मिळून काम करूया. इतकी वर्षं जाऊन सुद्धा त्या दोघांची मैत्री मात्र तशीच होती. त्यानंतर मग कैलास परत आपल्या मामांकडे निघान गेलो आणि थंय त्याची नोकरी चालू झाली. पण हडे मात्र अंबरसोबत एक दिवशी एक विचित्रच प्रकार घडलो.
तो रात्री आपल्या दुकानावरसून उशिरा घराकडे येत होतो. पण जसं तो आपल्या घराच्या जवळ येता तेव्हा त्याचं लक्ष कैलासच्या घराकडे गेलो. तेव्हा तेका कैलासच्या घराच्या खळ्यात एक लाल साडी नेसलेली बाई दिसाक लागली. बाहेर तसा चांदणा पडला होता, पण त्या चांदण्याच्या प्रकाशात नुसती साडी फक्त दिसा, त्या बाईचो चेहरो बिरो काय दिसत नाही होतो. त्याने नीट निरखून बघितल्यान तर ती बाई कैलासच्या घराच्या खळ्यातच काहीतरी खाली मांडत होती. त्या बाईक एवढ्या रातचा त्या खळ्यात काहीतरी करताना बघून अंबर का पहिला समजला नाही की ही बाई हा कोण. पण अंबर मात्र लांबसूनच ती नेमकी काय करता त्या बघत होतो. बघता बघता त्या बाईन काहीतरी त्या खळ्यात मांडल्यान आणि नंतर ती सरळ कैलासच्या घरातच गेली. त्या बघून अंबरका वाटला की कैलासची कोणतरी नातेवाईक वगैरे रवा केली की काय, कारण ह्या आधी अंबरने काय त्या बाईक कधी बघूक नाही होता. पण ती आता त्या घरात गेली म्हणजे नक्कीच कोणतरी कैलासची नातेवाईक असतली असो काहीसो विचार करून त्यांनी मग काही लक्ष देऊक नाही. पण रात्री जेवता जेवता तो मात्र आपल्या आईक विचारूक लागलो, आई, कैलासच्या घरात कोण त्याचे नातेवाईक रावा केले आहेत काय? मगाशी मी एका बाईक बघितलंय, ती त्याच्या घरात गेली. त्या ऐकान अंबरची आई जेवता जेवता पटकन थांबली आणि ती एकदम गप्पच झाली. म्हणजे तिका नक्कीच काहीतरी ह्याबाबत माहिती होता, पण त्यावेळी तिने आपल्या मुलाक तर सांगाक नाय. ती म्हणाली, होय होय, कोणतरी एक नातेवाईक इला खरा रवाक, मी कालच बघितले तिका, असा सांगान तिने आपलो वेळ मारल्यान. अंबरका वाटला की खरोखरच कोणतरी नातेवाईक असत म्हणून त्यांनी जास्त काय लक्ष देऊक नाय. पण त्यानंतर जेव्हा तो जेवण वगैरे झोपलो तेव्हा मध्यरात्री 12च्या दरम्यान त्याच्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज काहीतरी वस्तू वगैरे पडलेल्याचो होतो आणि कोणतरी काहीतरी बडबडत होता. तसं तो पटकन उठलो आणि खिडकीसून बाहेर बघूक लागलो. त्या खिडकीसून कैलासचं घर एकदम स्पष्ट दिसायचा. तेव्हा तेका ह्या वेळेक सुद्धा कैलासच्या घराच्या खळ्यात ती परत लाल साडी नेसलेली बाई दिसाक लागली आणि ह्या वेळेक सुद्धा ती काहीतरी त्या खळ्यात मांडी होती. एवढ्या रात्री ही बाई खळ्यात काय करता ह्या बघून अंबर पटकन उठलो आणि आपल्या घराच्या गच्चीर जाऊक लागलो, कारण खिडकीसून तेका नीट काय दिसत नाही होता, गच्चीवरसून चांगला दिसत असो विचार करून तो पटकन घराच्या गच्चीवर गेलो आणि गच्चीवरसून त्या बाईक बघूक लागलो. जसो तो वर जाऊन बघता तर त्या बाईन कैलासच्या घराच्या समोर काय काय विचित्रच वस्तू मांडून ठेवल्या नव्हते आणि एवढ्या रात्री असा आधी कोण काय करता. त्यामुळे अंबरने गच्चीवरसूनच पटकन त्या बाईक हाक दिल्यान, ओ बाई, आता काय करतास आणि कोण आस तुम्ही? रात्र असल्यामुळे बाहेर पूर्ण स्मशान शांतता होती, ज्यामुळे तो आवाज चांगलंच घुमलो आणि त्या बाईपर्यंत पोचलो सुद्धा.
जसो ह्यो ह्या सगळा बोलता तशी ती बाई पटकन उठली आणि वळान ह्याच्याकडे बघूक लागली. बाहेर चांदणं जरी पडलेलं असलं तरी त्या बाईन डोक्यावर पदर घेतलेल्यान, ज्यामुळे त्या बाईचो चेहरो काय एका दिसनाय. पण कोणतरी लाल साडी नेसलेली बाई खळ्यात उभी हा ह्या मात्र तेका स्पष्ट दिसला. त्या बाईन वळान ह्याच्याकडे बघितल्यान आणि ती पळत पळत घरात शिरली. ता सगळा बघून अंबरका वाटलं की काहीतरी नक्कीच गडबड हा, ही बाई काहीतरी हय करता आणि ह्या कैलासका लवकरात लवकर सांगाक होया. त्यानंतर मग तो खाली गेलो आणि परत आपल्या खोलीत जाऊन झोपलो. आणि पुढच्या दिवशी सकाळी त्यांनी ह्यो सगळो प्रकार आपल्या आईच्या कानावर घातल्यान की काल रात्री मी असं असं बघितलंय म्हणून. हा सगळं ऐकान अंबरची आई चांगलीच घाबरली. तिच्याकडे बघूनच समजा होता की नक्कीच काहीतरी भयंकरी गोष्ट असा. पण ती अंबरका काय केल्या सांगा नाय. ती तेका म्हणाली की तू थंय लक्ष देऊ नको, ती बाई धाडाची नाया, तू तुझ्या कामाकडे लक्ष दे. ता सगळं ऐकान अंबर आईक म्हणाक लागलो, आई ह्यो काय नेमको प्रकार हा, आपल्या कैलासका सांगाचा लागतला, ही बाई काहीतरी थंय करी होती, अंबरका ह्यो सगळो प्रकार माहिती हा काय? तशी त्याची आई म्हणाली, या बघ तेका माहिती ना ताच बरा हा, तू गप राव, तेका काय सांगा नको, ती काय करता ती करून दे, तू लक्ष नको देव. असं सांगान आई आपली त्याची निघान गेली. पण ह्या सगळं ऐकल्यानंतर अंबर काय गप बसलो नाय, कारण तेका कळान चुकला होता की ह्या काहीतरी नक्कीच भयंकर हा. आणि त्याच्या पुढच्या दिवशी रात्री त्याच्यासोबत एक भयंकर प्रकार घडलो. तो जेव्हा झोपलेलो असताना अचानक तेका असं जाणवूक लागला की कोणतरी त्याच्या खोलीत असा. ह्या आधी असा कधीच त्याच्यासोबत घडला नाही होता. तेका वाटला की पहिला स्वप्न वगैरे असा, पण जसं तो गडबडान जागो झालो तेव्हा तेका स्पष्ट आपल्या खोलीच्या दारार तीच लाल साडी नेसलेली बाई दिसाक लागली. त्या बाईक आपल्या खोलीत बघून हेची चांगली तनतनली आणि ह्यो मोठ्यान आराडलो. हेचो आवाज ऐकान त्याच्या घरचे गडबडान जागे झाले आणि पळत पळत त्याच्या खोलीत इले. खोलीत येऊन बघतात तर ह्यो शाप घामान भिजलो होतो आणि त्याच्या तोंडासून काही शब्दच फुटत नाही होते. नुसतो तो हातवारे करून दरवाजाकडे इशारो करीत होतो. तशी त्याची आई त्याच्या जवळ गेली आणि तेका विचारूक लागली, अरे अंबर काय झाला? तेव्हा तो कसो तरी ततपप करत आपल्या आईक म्हणालो, दाराकडे एक लाल साडी नेसलेली बाई होती, मी आता बघितलं, तीच ती बाई हा. ता सगळं ऐकान त्याची आई पूर्णपणे हादरानच गेली. तिने पटकन देवाऱ्यातलो एक अंगारो आणल्यान आणि अंबरच्या डोक्याक लावल्यान आणि तेका शांत करून ती म्हणाली, काही एक घाबरा नको, आपण उद्या सकाळी मंदिरात जाऊया, आणि आता मी तुझ्यासोबतच झोपतोय, तुका काय नाही होऊचा. त्यानंतर मग ती रात्र अंबरची आई त्याच्यासोबतच झोपली आणि पुढच्या दिवशी सकाळी ते लगेचच मंदिरात गेले आणि मंदिरात गेल्यावर अंबरच्या आईन तेका एक गोष्ट सांगितल्यान आणि ती गोष्ट ऐकान अंबरच्या तर पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या आईन सांगितल्यान की ती जी बाई तुका दिसता ती कैलासची मावशी असा. जेव्हा कैलासचे आईवडील होते तेव्हा कैलासची आई होती तिची बहीण ह्याच गावात दिलेली होती, पण तिची परिस्थिती खूप बिकट. पण एवढा असानसुद्धा ती स्वतःहून काय काम करूक बघत नाही होती. स्वतः काम करून चार पैसे कमवतोय अशी तिची इच्छाच होत नसायची. त्यामुळे ती सारखी सारखी आपल्या बहिणीकडे म्हणजेच कैलासच्या घराकडे येऊन ह्यांच्याकडे सारखी पैसे मागायची. पण ह्यांची परिस्थिती चांगली नसल्यामुळे कैलासच्या आईक पैसे वगैरे देऊक जमत नाही होते. त्यामुळे ती आपली हेंका उलटे शिवेशाप देऊन निघान जायची. पण ह्या सगळ्यात कैलासच्या आईची अजिबात चूक नाही होती. तिने माका या संदर्भात खूपदा सांगितल्यान, पण तेव्हा आपली परिस्थिती चांगली नसल्यामुळे आपण सुद्धा काय करूक शकलो नाही. त्याची मावशी अशी अधूनमधून बऱ्याचदा यायची आणि नुसती भांडणं करून जायची. आणि बघता बघता तिने काळे विद्यासुद्धा शिकान घेतल्या नव्हते. आणि त्याच दरम्यान आपल्या गावात एक रोग इलो आणि त्या रोगातच आपल्या गावातली बरीचशी लोकं दगावली आणि त्यात कैलासचे आईवडीलसुद्धा तेका सोडून गेले. त्यानंतर मग तो आपल्या मामाकडे गेलो. तेव्हापासून त्याची मावशी हय येवची बंद झाली. पण तिचो डोळो मात्र ह्यांच्या घरावर होतो, म्हणून ती सारखी ह्यांच्या घराकडे काय ना काय करून टाकायची. काय करायची देवाकच माहिती. पण तिच्यान ता सगळा होईत नाही होता की अजून काय प्रकार ह्या काय समजला नाही, कारण ता घर आता कैलासच्या नावे झाला होता आणि कैलास त्यानंतर गावात काय येऊक नाही, त्यामुळेच कदाचित तिका काय करूक गावाक नाही. पण त्यानंतर अशी बातमी समजली की 5-1 वर्षापूर्वी तिचं सुद्धा मृत्यू झालो. पण ता सगळा होऊन सुद्धा माका बऱ्याचदा ती बाई त्यांच्या घराच्या अवतीभोवती फिरताना दिसता आणि ती लाल साडी येतच असता. ता सगळं ऐकान अंबरची तर चांगली तणतणली. मग त्यानंतर त्याच्या आईन त्या मंदिरातल्या पुजाऱ्यांका ह्या सगळा सांगितल्यान. तेव्हा ते पुजारी म्हणाले की तुम्ही काय घाबरा नको. त्यानंतर त्यांनी थंय एक छोटीशी पूजा घातल्याने आणि अंबरका त्या बाईपासून त्रास होऊ नये ह्यासाठी त्यांचे जे काही विधी होते ते केल्याने आणि हातात त्याचे एक धागो बांधल्याने. ता सगळा झाल्यापासून अंबरका ती बाई काय परत दिसाक नाही होती ना. अंबरने परत त्या घराकडे ढुमकान बघूक होता, कारण त्याच्या आईन त्याका सक्त ताकीद दिलेल्यान की रात्री बेरात्री जर तू इलं तर त्या घराकडे बघायचं सुद्धा नाही. त्या दिवशी रात्री तो गच्चीवरसून आराडलो होतो, म्हणूनच ती बाई ह्याच्याकडे इली होती. पण नशिबान त्या गावच्या मंदिराच्या पुजाऱ्याने त्या बाईक हिच्यापासून लांब केल्याने होता. अंबर तर ह्या सगळ्यासून बाहेर पडलो, पण अजून रावान रावान त्याचं मन खायत होता.
की कैलास का ह्या बाबतीत काय माहिती हा की नाही आणि तेका ह्या सगळा माहिती व्हया. म्हणून त्यांनी एक दिवशी आपल्या वडिलांच्या फोनवरसून कैलासका फोन लावल्यान. तेव्हा छोटे बटनांचे फोन इले होते आणि कैलासने अंबरका आपल्या ऑफिसातलो नंबर दिलेल्यान, जर काय महत्त्वाचा असात तर थंय फोन लाव असं त्यांनी सांगितलेल्यान. त्यामुळे अंबरने पटकन थंयचो फोन लावल्यान. तेव्हा त्याचा कैलाससोबत बोलणं झाला. तेव्हा अंबरने सगळं घडलेलो प्रकार कैलासच्या कानावर घातल्यान. ता सगळं ऐकान कैलास तर पूर्ण हादरूनच गेलो, कारण तेका ह्या सगळा कायच माहिती नाही होता. आणि जेव्हा मावशी वगैरे यायची तेव्हा तो लहान होतो, त्यामुळे तेका एवढा काय माहिती नाही. पण ह्या सगळं ऐकान तेका पहिल्यांदा खराच वाटत नाही होता. आणि त्यात करून त्याच्या डोक्यात अशी कल्पना होती की आता व्हायचं घर सुधारून त्या घर विकूनच टाकायचा, कारण तो गावच्या घराकडे काय सहसा येत नसायचो आणि इलो तरी तेका काय त्या घरात रवाक गावत नाही होता. म्हणून त्यांनी आपल्या मतल्यान की वायसची घराची डागडुजी करून त्या घर विकून टाकतंय. म्हणून मग अंबर म्हणालो की ठीक हा, तू ये गावाकडे, आपण काय ता बघूया. मग काही दिवसांनी कैलासने कामावर सुट्टी टाकल्यान आणि तो गावाकडे इलो. गावाकडे येताच तो पहिल्यांदा अंबरच्याच घराकडे गेलो. कैलासका बघून अंबरच्या घरचे खूप खुश झाले होते. तेका मग जेवण वगैरे दिल्यानी आणि अंबरच्या आईन तेका सांगितल्यान की तू आता आमच्याकडेच राहू 2-3 दिवस, काय हरकत नाही. तेव्हा अंबर म्हणालो, अगे आई, तो आपला घर सुधारू किलो आणि तेका आता घर विकूचा असा. जेव्हा अंबरचं ह्या वाक्य आईन त्याच्या ऐकल्यान तेव्हा अंबरची आई पटकन म्हणाली, अरे बाबा, असं काय करू नको, ती बाई तुका घर विकूक देवची नाय आणि उगाच तुका त्रास व्हायचो, त्यापेक्षा तुझा जा काय चांगला चालला तर चला दे, उगाच तू ह्या लपड्यात पडा नको. अंबरच्या आईकडसून ह्या सगळं ऐकान कैलास म्हणालो, अरे ह्यो काय प्रकार हा, माझा घर मी विकूक शकत नाही म्हणजे काय, आणि ही बाई हा कोण? कैलास का काय ह्या सगळा पटत नाही होता. पण त्याच दिवशी रात्री अंबर आणि कैलास एकाच खोलीत झोपले होते आणि गप्पा गोष्टी मारता मारता त्यांचं डोळं लागलो होतं. पण त्या दिवशी सुद्धा रात्री 1च्या दरम्यान अंबर का एका आवाजान जाग गेली. ह्या वेळेक सुद्धा तो कसल्या तरी बडबडण्याचा आवाज होतो. त्या ऐकान तेका समजला की ह्यो त्या बाईचोच आवाज हा, म्हणून त्यांनी पटकन कैलासका उठवल्यान आणि तो म्हणालो, चल तुका मी काहीतरी दाखवतोय असा म्हणान तो तेका सरळ आपल्या घराच्या गच्चीवर घेऊन गेलो आणि गच्चीवरसून त्यांनी कैलासका आपल्या घराकडे बघूक सांगितल्यान. जसो कैलास आपल्या घराकडे बघता तर तेका स्पष्ट ती लाल साडी नेसलेली बाई दिसाक लागली आणि ह्या वेळेक सुद्धा ती त्याच्या खळ्यात उभी रावान काय ना काय खळ्यात मांडत होती. ता सगळा बघून कैलास का खराच वाटानाय, कारण असं कसं काय शक्य असा, ही नक्कीच कोणतरी दुसरी बाई असतली जी माझ्या घरात रवान काय ना काय उद्योग करता.
म्हणून तो गच्चीवरसून आरडाक लागलो, ओ बाई, कोण आस तुम्ही? अंबरने पटकन तेका अडोक बघितल्यान, पण तो बोलान मोकळो झालो होतो. तशी ती बाई पटकन यांच्याकडे वळान बघूक लागली. त्या बाईक परत आपल्याकडे वळताना बघून अंबर घाबरलो, कारण ह्या आधी असाच झाला होता आणि ह्या सगळा अंबर का खूप महागात पडलेला. आणि आता कैलासने तीच चूक केल्या नव्हती. ह्या वेळेक सुद्धा ती बाई पळत पळत घराच्या आतमध्ये गेली आणि त्या बाईक आपल्या घरात शिरताना बघून कैलासची तळपायाच्या मस्तकात गेली. माझ्या घराची किल्ली माझ्याकडेच हा, मग ह्या बाईकडे किल्ली इली खंयसून आणि ही बाई माका न विचारता माझ्या घरात रावता कशी, असे काहीसे प्रश्न त्याच्या डोक्यात गेले. आणि त्यानंतर तो काय थांबलोच नाही, तो सरळ गच्चीवरून खाली धावत जाऊक लागलो. ता सगळा बघून अंबर घाबरलो, पण अंबरचो नाईलाज झालो, आपलो मित्र थंय पळता, मग तेका एकट्याक कसा टाकायचा असो विचार करून तो सुद्धा त्याच्या मागसून तेका थांबवूक गेलो. पण कैलास काय थांबलो नाही, त्यांनी पटकन खालचो एक दांडो उचलल्यान आणि तो सरळ आपल्या घराच्या दिशेन जाऊक लागलो. आणि त्यांनी कसलोच विचार न करता त्यांनी आपल्या घराचं दार उघडल्यान आणि त्या बाईक आवाज देऊक लागलो. पण आजसून काय तेका कसलो प्रतिसाद येऊक नाय. मग त्यांनी सरळ दांडो घेवन त्या बाईक शोधूक घेतल्यान. संपूर्ण घर शोधून सुद्धा तेका ती बाई काय आतमध्ये गावाक नाय. तेंका कळतच नाय होता की ती बाई नेमकी गेली खंय. तसो अंबर मागसून बोलाक लागलो, अरे कैलास, ती बाई ह्या जगातच नाया, तू कशा खंय इल? मी तुका सांगितलेले ना नुसता बघ म्हणून, मग तू आवाज देऊन हय इल कशाक? पण कैलास ऐकतच नाही होतो. तो नुसतो त्या बाईक सांगा की तू पुढे ये, माझ्या समोर ये, दाखवतय तुका, असा नुसतो तो बोला होतो. आणि तेवढ्यात तेका घराच्या खिडकेसून एका झाडाच्या समोर ती बाई उभी असलेली दिसली. त्या बाईक बघता क्षणी तो दांडो घेऊन थंय गेलो. ह्या वेळेक तो एकटोच होतो. जसो तो त्या बाईच्या जवळ जाता तशी ती बाई मोठमोठ्यान हसाक लागली आणि कैलासच्या डोळ्यात देखतच नाहीशी झाली. अचानक असा माणूस डोळ्यात देखत नाहीसा झालेला बघून कैलासच्या तर पायाखालचीच जमीनच सराकली. त्यांनी थंय अंगच काढल्यान. आतापर्यंत तेका वाटा की भुताटकी वगैरे काय नसता, पण ता सगळा घडल्यानंतर त्याची चांगली तणतणली आणि त्याच्या हातातलो दांडोच खाली पडलो. तेका कायच सुधरेनासा झाला. अंबरने पटकन मागसून जाऊन तेका पकडल्यान आणि कसा बसा तेका धरून तेनी आपल्या घराकडे नेल्यान. घराकडे जातात तो पूर्ण बेशुद्धच झालो. तसं अंबरने पटकन आई वडिलांक उठवल्यान आणि ह्या सगळा घडलेला बघून त्याचे आई वडील सुद्धा चांगलेच आदरान गेले. आता काय करूचा ताच समजानाय. शेवटी मग खूपच नाईलाज झाल्यामुळे अंबरचे वडील रातोरात गावच्या पुजाऱ्यांच्या घराकडे गेले आणि त्यांका उठवून ते आपल्या घराकडे घेऊन इले आणि ह्यो सगळो प्रकार त्यांनी त्यांच्या कानावर घातल्यानी. ता सगळा ऐकान पुजारी म्हणाले की आपल्याक ताबडतोब काहीतरी करूचा लागतला.
ते लगेचच कैलासच्या घराकडे गेले. घरात जाता क्षणी त्यांका समजलं की ह्या घरार कोणीतरी काहीतरी काळी विद्या करून टाकलेली आसा. ती आपल्याक शोधून काढूचीच लागतली तरच कैलास वाचाक शकता. कैलासने ह्या घरात पाऊल ठेवून खूप मोठी चूक केलेली आसा. ती बाई ह्याच संधीची वाट बघित होती की कैलास कधी ह्या घरात येता, कारण ह्यो एकमेव ह्या घराचो वारस आणि तोच जर आता जिवंत नाही रवलो तर ह्या सगळा तिका गावणार होता. म्हणजे त्या बाईन मरापूर्वी ती सगळी काळी विद्या करून ठेवलेली होती आणि आता ह्या सगळा कैलास का भारी पडला होता. मग त्यानंतर लगेचच रातोरातच त्या गावच्या पुजाऱ्यांनी सगळा घर खणूक घेतल्याने, कारण जमिनीत काहीतरी कोणीतरी करून टाकले ना ह्या तेंका कळान चुकला होता. पण नेमकी जागा तेंका सापडत नाही होती. ते पुजारी, अंबरचे वडील आणि गावातले काही 4-5 जण सगळे जमले आणि कैलासचं घर खणूक लागले. रात्र संपाच्या आधी तेंका ती वस्तू कायो करून शोधून काढूची होती. आणि मग शेवटी अथक प्रयत्नानंतर अखेरीस ती वस्तू गावली आणि ती वस्तू होती एक मडक्या. एक मडक्या जमिनीत पुरलेला होता आणि त्या मडक्यात असे काही वस्तू होते जे मी आता तुमका सांगाक सुद्धा शकत नाही. इतके भयंकर काय काय करून त्याच्यात ठेवलेला होता. त्या मडक्या जसा हाताक गावता तसे लगेचच ते पुजारी त्या मडका घेऊन गावच्या मंदिरात गेले आणि थंय त्यांनी लगेचच यज्ञ केल्याने आणि ती जी बाई होती तिच्याशी संवाद साधूचो प्रयत्न केल्याने, कारण त्या बाईन असा काहीतरी केलेल्यान की मेल्यानंतर सुद्धा ती अजून त्या घरात वास करत होती आणि थंयसूनच तिका शक्ती मेळा. पण जसे ते त्या बाईशी संवाद करूक लागले तेव्हा तेंका कळाला की ती बाई सहजासहजी मानणारी नाय होती. ती काय केल्या त्या घर सोडून जाऊक तयार नाय. तिचो मृत्यू झालो होतो आणि आता काय त्या घराचो तिका फायदो नाय होतो. पण तरी देखील तिका कैलासच्या आईचो राग होतो आणि तो राग मनात धरूनच तिने ह्या सगळा करून ठेवलेल्यान. त्यामुळे ती मागे सरका कबूल नाय. त्या पुजाऱ्यांनी खूप प्रयत्न करून बघितल्यानी पण ती ऐकाकच तयार नाय. शेवटी मग नाईलाजान पुजाऱ्यांका एक काम करूचा लागला. त्यांनी ताबडतोब त्या काळा विद्या केलेला मडक्या होता त्या आपल्या मंत्रांनी पूर्णपणे बंदिस्त करून टाकल्याने आणि ते म्हणाले की तुका जर मुक्त होऊचा नसात ना तर मी तुका या मडक्यात कायमचा बंदिस्त करतय. त्यावेळी ती बाई खूप घाबरली होती, पण गावच्या पुजाऱ्यांका सुद्धा आता रागच इलो होतो. त्यामुळे त्यांनी त्या बाईक त्या मडक्यात बंदिस्त केल्याने आणि बाजूच्या एका नदीत त्या मडक्या सोडून दिल्याने. ते म्हणाले की ह्या मडक्या आता जोपर्यंत बंदिस्त असा तोपर्यंत ही बाई काय बाहेर येऊक शकत नाही. आता ह्या जाऊ दे वावान खंय त्या मडक्या, असा म्हणान त्यांनी त्या मडक्या नदीत सोडून दिल्याने आणि त्या मडक्यासोबतच ती बाईसुद्धा बंदिस्त होऊन कायमची निघान गेली. त्यानंतर कैलासकसुद्धा बरा वाटाक लागला आणि हळूहळू तो आता जाग्यार येऊक लागलो आणि मग त्यानंतर तो एकदम बरो झालो. पण इतकं सगळं भयंकर प्रकार त्यांच्या घरात घडलो असत असो त्यांनी कधीच विचार करूक नाही होतो. पण ह्या सगळ्यानंतर त्यांनी म्हटल्याप्रमाणे आपल्या घराची डागडुजी केल्यान आणि त्या घर एका माणसाक विकून टाकल्यान. गावात अशी चर्चा होती की ह्या घरात काळ्या विद्या वगैरे केलेली हा, त्यामुळे जास्त काय तेका पैसे गावले नाही, पण जे काय पैसे गावतील ते पैसे त्यांनी घेतल्यान आणि त्या घर कायमचं विकून टाकल्यान, कारण तेका आता त्या घरात राहायची काही इच्छा रवली नाही होती. इतको तो त्या सगळ्या प्रकारात घाबरलेलो, पण नशिबान त्याच्या जीवाक काय झाला नाही, नाहीतर ह्या सगळा त्याच्या जीवावर बेतणार होता. पण तो मात्र ह्या सगळ्या प्रकारासून सुखरूप बाहेर पडलो आणि अर्थात ह्याच्यात मोठो वाटो त्याच्या जिवलग मित्राचो म्हणजे अंबरचो देखील होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो एका गावात घडलेलो ह्यो एक भयंकर प्रकार, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.